आणि गुळाचा गोडवा, तीळ आणि गुळाच्या गोडव्यातून आपल्या नात्याचा आपण वाढवूया, प्रेमाच्या नात्यातला वाढवूया गोडवा. असा या संक्रांतीच्या सणाच्या निमित्ताने आपण सर्व महिलांनी 3 दिवस हा संक्रांतीचा सण खूप उत्साहाने, आनंदाने आणि नटून थटून भरभराटीने आपण आपल्या घरी साजरा केलेला आहे. पहा, महिला मंडळींना मला एक सांगावं असं वाटतं की आपण एवढ्या कामामध्ये गुंग झालेलो असतो, त्यामुळे ह्या सणाच्या निमित्तानं या आपण कोणत्या ना कोणत्या सणाच्या निमित्तानं म्हणा, कार्यक्रमाच्या निमित्तानं एकत्र येत असतो आणि हाच एकोपा आपल्यामध्ये
कार्यक्रम आहे, त्यामुळं आपण सगळेजण जमलो हे सगळ्यांना ठाऊक आहे आणि मी जास्त काही बोलणार
का की आपल्याला शाळेतून पण काय अनुभव आले ते प्रत्येकाला सांगायलाच पाहिजे बरं. आजकाल प्रत्येकाचा ओढ कशाकडे आहे तर इंग्लिश स्कूलकडे आहे, बरोबर. माझा विषय थोडा बदल आहे पण बोलणार आहे. इंग्लिश स्कूलकडे आहे. प्रत्येकाला काय वाटतं की आपल्या मुलाला इंग्लिश स्कूलला जावं. मॅडम लक्षात घ्या,
प्रत्येकाला मुलगी यंदाच पहिली आहे ह्याच वर्षी आणि मला खूप म्हणजे माझ्या मनात ह्या शाळेविषयी ह्याच ह्याच्यात प्रेरणा निर्माण झाली आहे आणि मला माझ्या मुलीमुळं असं
जी परिस्थिती आहे त्याच्यावरही त्यांनी प्रकाश टाकला आणि जिल्हा परिषद शाळेचं महत्त्वही त्यांनी आपल्याला त्यांच्या दोन म्हणजे चार तीन चार शब्दांमध्ये सांगितलेलं आहे की प्रत्येकाने जर असा विचार केला की 10वीपर्यंत जिल्हा परिषद शाळा झाली पाहिजे, प्रत्येकाने मुलांना आपल्या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये टाकलं पाहिजे, तर निश्चितपणे.
आता मी श्रीमती भोसले स्मिता सुभाषराव, यापूर्वीची मी औरंगाबादमध्ये ड्युटी केलेली आहे, पैठण तालुक्यामध्ये 20 वर्ष सेवा झाली माझी तिकडे आणि आता ह्या ऑक्टोबर महिन्यामध्ये मी इथं तुमच्या शाळेमध्ये जॉईन झालेली आहे प्रथमतः. तर माझ्याकडे पहिलीचा वर्ग आहे आणि आता
चार शिक्षकापर्यंत पोहोचले पाहिजे, आपण बोलकं झालं पाहिजे. सर्वांच्या एकमेकाच्या सहकार्यानं हे शाळेचं गाव आणि शाळा हे एकमेकाच्या सहकार्यावर चालत असते आणि आपला हा संपर्क वाढविण्यासाठी आम्ही ह्या संक्रांतीच्या सणानिमित्त हा जो तिळगुळाचा कार्यक्रम आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाला उपस्थित आपल्या गावच्या सरपंच उगलेताई, आपल्या गावच्या प्रथम नागरिक, तसेच आपल्या शाळेमध्ये.
आणि इतर सर्व सदस्य, माता, पालक यांनी आवर्जून उपस्थिती लावली. मी आपल्या सर्वांचं आभार व्यक्त करते आणि एकच म्हणते की हे मकर संक्रांत आहे, सुरू झाले आहे मकर संक्रमण. अनेक संकटावर करूया मात आपण, अनेक संकटावर करूया मात आपण आणि विद्यार्थ्याचा घडवूया विकास, आणि विद्यार्थ्याचा घडवूया विकास आपण. एवढे बोलून मी माझ्या
बालिकेने सुंदरताने वागावे, दशरथरावांना आयुष्य ब्रह्मदेवाने मागावे.
भारतातील पहिल्या महिला शिक्षक आहेत सावित्रीबाई फुले. अशोकराव तोडकर यांचं नाव घेते जिल्हा परिषद शाळेच्या शिक्षकांकडे.
सूटकेस में आईना, वाजिद पठान का कहना, फैशन में रहना. बजाचा वास, मनोजरावांना भरवते पेढ्याचा घास.
दामू तोडकर मेरे जीवन के साथी.
हरी हरी चूड़िया चमकती धूप में, सौदागर का नाम घेते
पण वृंदावनात तुळस, सचिन पाटलांचं नाव घ्यायला मला येत नाही आळस.
शोभून दिसतो गणराजाच्या गळ्यात, अमोल तोडकरांचं नाव घेते सुहासनीच्या मेळ्यात.